बँकेत जर पैसे ठेवतो ना, तर लक्षात घ्या तुम्ही का तुमचा विश्वास कुठपर्यंत टिकला पाहिजे. आता हे दादा आहेत आपल्यासोबत, ते आपल्यासोबत बोलायच्या परिस्थितीत आहे का नाही आहे ते आधी विचारू आपण. दादा, एवढ्या दिवसापासून तुम्ही आमरण उपोषणावर बसले, पोटात काही अन्न गिन्न काही, म्हणजे कोण कोण आलं तुमच्यापर्यंत, तुमच्या मागण्या काय सांगा बरं.
EOW आला होता, EOW आला आहे, तो अंदर गेला, पण तो इथं नाही आला. ठाणेदार आला होता, आला होता. आता काही इलाज नाही राहिला ना, काय करू आता? आमच्या नुकत्या मागण्या पुऱ्या नाही होऊन राहिल्या, आता मर्याशिवाय इलाज नाही, बस.
दादांकडून बोलणंही होऊन नाही राहिलं, अशी त्यांची परिस्थिती आहे. सोबत कोण आहे यांच्या, कोण देऊ शकते? यांची पुरी परिस्थिती कशी झाली, काय झाली सांगा, कारण त्यांची परिस्थिती खूपच खालावली दिसून राहिली.
2 दिवसापासून तर म्हणजे खूपच ठीक होती म्हणा, पण आज तर खूपच खराब झाली, कारण की काहीच नाही. ते लोकही काही रिस्पॉन्स नाही घेऊन राहिले. EW चे लोक आले आहे, पण ते यांना आम्हाला म्हणत आहे की तुम्ही तिकडे या, पण ते लोक इथपर्यंत आले नाहीये, काहीच नाहीये, म्हणजे काहीच त्यांचा रिस्पॉन्सच नाहीये. शेवटी तो आता एवढ्या खालच्या थराला पुरलाय की त्याला त्याच्यासोबत बोलता पण नाही येऊन राहिलं त्याला स्वतःला, इतका त्रास होऊन राहिला त्याला.
यांनी मागण्या ठेवल्या कोणत्या होत्या?
त्यांनी की बा जे ब्रांच मॅनेजर आहे त्यांच्यावर आमच्या साध्या सोप्या मागण्या होत्या की बा ब्रांच मॅनेजर आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा तुम्ही. कारण की लोक एजंटला ओळखतात, एजंट कोणाला ओळखतो? मॅनेजरला ओळखतो. आम्ही कोणासाठी लढत आहे? आम्ही एजंट आहे. आम्ही कोणासाठी लढत आहे? लोकांसाठी लढत आहे ना शेवटी. यांच्या मागण्या होत्या की बा तुम्ही आर्थिक गुन्हे शाखावाल्यांना सांगायचं होतं की बा जसं तुम्ही आमचा गुन्हा घेतला तसा दुसऱ्या व्यक्तीचा गुन्हा घेतला तसंच आमचाही गुन्हा दाखल करा ना तुम्ही.
मग आपल्यापर्यंत आतापर्यंत कोणी ना कोणी जसं पोलीसवाले आले असतील, कोणीतरी आले असतील, त्यांचा काही असं पाऊल वाटत नाही का तुम्हाला पुढे काय
हा हा हो. ते म्हणत आहे पुढे काही नाही, ते म्हणत आहे तुम्ही मागे घ्या तुमचा पाऊल.
त्यांचं म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही तुमचा पाऊल मागे घ्या, आमचं काही आम्ही काहीच करू शकत नाही या गोष्टी.
म्हणजे जर कधी हा माणूस जर कधी कमी जास्त जर झालं तब्येतीचा किंवा जीवाचा, तर
त्यांना चालत असेल, त्यांना मान्य असेल ना या गोष्टी.
कोणत्या कोणत्या विभागातले लोक इथे येऊन गेले?
सगळेच येऊन गेले, म्हणजे की बा आपले आमदार साहेब आज येणार आहे म्हणते, 4 वाजेपर्यंत माहित पडेल. एक मिनिट.
अशी परिस्थिती झाली शेवटी.
पोलीस स्टेशन मधून ठाणेदार स्वतः आले होते का?
आज आले होते. 2 दिवसापासून तर कोणीच नव्हतं इथपर्यंत. आज ते आले. ते आम्ही सांगितलं की बा सगळे येऊन राहिले पण ठाणे
पाहू शकता तुम्ही, कारण की आजचा चौथा दिवस आहे.
या काकाजी.
चौथ्या दिवसापर्यंत माणूस कसा सकाळपासून दुपारपर्यंत जेवत नाही तर त्याची हालत काय होते. 4 दिवसापासून हा व्यक्ती असा इथं पडलेला आहे. अजूनपर्यंत कोणत्याच अधिकाऱ्याला याचा जाग आला कोण नाही. म्हणजे माणूस गेला तरी चलीन काय? उपोषण कशासाठी राहते? कायदा कशासाठी काढला तुम्ही? कायदा कशासाठी काढला? आंदोलन कशासाठी राहते? उपोषण कशासाठी राहते? या गोष्टी ऐकासाठी तुमचं तुम्ही पाऊल मागं घ्या. अरे तुम्ही त्याच्यावर सोल्युशन काढा ना. तुम्ही या गोष्टी कशाला सांगता? म्हणजे काय आंदोलन उपोषण म्हणजे हक्क, हा हक्क बजावणं हा जनसामान्यांना सोडून द्यायचा काय?
तुम्ही स्वतःसाठी नाही लढत आहे ना, या लोकांसाठी लढत आहे. हे काकाजींचे पैसे, या काकाजींचे पैसे आहे.
तर अच्छा, तुमचे बँकेत पैसे?
माझे पैसे आहे बँकेत. करजगावची बँक होती हे नीरज बँक. आणि त्या लोकांनी चार चारदा भेटून आप्पा आप्पा करून, तोतईगिरी करून, हे दाखवून, लोभ दाखवून माझी फसवणूक केली. आणि ब्राह्मणवाड्याचा तो सावरकर होता मॅनेजर काय, आणि स्वतः तो माझ्याशी मला त्यानं गोवलं याच्यात काय. आणि आता बंद झाल्यामुळं आता तो गोष्ट ऐकायला तयार नाही काय. म्हणजे मी माझ्या घरातून देऊ काय? हा? तर आधी पैसे टाकताना सारी जबाबदारी घेतली, मी तुमच्या पैशाची हमी घेतो, कोणतेही पैसे तुमचे हे होणार नाही काय. आणि आता तो कबूल नाही होऊन राहिला.
पैसे म्हणजे मी माझं शेत विकून तुम्हाला पैसे देईन असं काही झालं तर. आता बँक तर डुबली. आम्ही त्यांच्या घरी गेलो तर त्यांना म्हटलं आम्ही आमचे पैसे तर मी कुठून देणार आहे म्हणे तुमचे पैसे, मी थोडी तुमचे पैसे घेतले आहे म्हणे, बँकवाल्याने तुमचे पैसे घेतले. आणि जेव्हा त्यांना गरज होती तेव्हा आमच्या इथं येत होते, पैसे मागत होते, तुम्ही FD इथेच करा असं म्हणत होते.
बँक सध्या बंद झाली तिथून.
बंद झाली आहे आता.
त्यांची शाखा कुठंच नाही आहे का सध्या?
कुठंच नाही आहे चालू आता.
पुऱ्या महाराष्ट्रात कुठंच नाही आहे.
नाही, कुठंच नाही चालू.
पाहू शकता तुम्ही, अशा पतसंस्थेत, अशा बँकेत किती फ्रॉड होऊ शकते. स्वतःचा पैसा हा आपल्या कमाईचा आणि मेहनतचा राहते. कधी लक्षात ठेवत जा, कारण की ही अशी परिस्थिती नाही आली पाहिजे. हे परिस्थिती जे पाहून राहिले तुम्ही, डोळे डोळे खोल गेले, तोंडातून लाळ पडून राहिली. प्रशासनाले जाग आला पाहिजे आणि लवकरात लवकर यांची जी मागणी आहे ते सोडवल्या गेली पाहिजे.
मार्ग काढावा लागेल ना, त्याची तब्येत खालावून राहिली. तुम्ही येता का इथे? मी थांबतो इथे. हा.
4 दिवसापासून हा उपोषणावर
तुम्हाला काय म्हटलं मी फोन करून?
मी ईओडब्ल्यूच्या
गुन्हा दाखल करून घ्या. राज ठाकरे बोलते तर पूर्ण महाराष्ट्रात भाषणाच्या प्रत्येक पोलीस स्टेशनले गुन्हे का दाखल होते मग?
सर, गुन्हा दाखल झालेला आहे.
यांचा गुन्हा का दाखल होत नाही? यांचं पोलीस स्टेशन हे येते, याचा गुन्हा आहे का तो?
यांचाच गुन्हा दाखल करून घेतलाय ना.
कुठे आहे? जाऊ दुकानात.
FIR पण आहे ना त्याच्यात.
मग त्यांना का देत नाही FIR? तुम्हाला काय म्हटलं त्या दिवशी? गुन्हा दाखल करून घ्या मैत्री साहेब, त्यांना एक रिसिव्ह देऊन द्या त्यांची. हे काय तिथंबा केला असता त्या माणसानं?
गुन्हा दाखल ऑलरेडी केलेला आहे.
एचओ येऊन आली, एचओ बोलवलं.
आणि FIR आम्ही
बसा, FIR ची कॉपी आणा.
येस, लगेच आणून घेतो सर.
बोला, काय म्हणणार तुमचं?
3 दिवसापासून उपोषणावर बसलेला हा व्यक्ती, मागण्या पूर्ण झाल्या, काय सांगाल?
नाही, आता त्याच्या संदर्भातच मी आलेलो आहे. मी बाहेरगावी असल्यामुळं मी त्यांच्याशी माझा उपोषणाला बसायच्या आधी संपर्क होता. मी उपोषणाला बसायच्या आधी त्यांचा संपर्क साधला होता, त्यांना पण माहित आहे. पण फोन ठेवला आणि त्यांनी गुन्हा दाखल म्हणजे त्या व्यक्तीवरती जो मुख्य सूत्रधार आहे याचा, नीरज बँक पतसंस्थेचा, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे असं त्यांनी मला उत्तर दिलं. परंतु ते उपोषणाला बसले. त्यांनी मला फोन केला का मी उपोषणाला बसतोय. म्हटलं ठीक आहे, बसा. आता मी त्यांना आवरू शकलो नाही, कारण त्यांच्या भावनाशी मला हे नाही करता आलं. त्याच्यामुळं मी त्यांना बसा म्हटलं आणि ते उपोषणाला बसले. आता मी आज आलो आणि आज तिथे भेट दिली. आज एसडीओ, आता उपविभागीय अधिकारी साहेब येत आहे आणि भेट देण्यात येईल असं ते सांगतायत.
हे पत्र आहे, हे पत्र आहे ना.
भाऊ, तुमच्या माध्यमातून याला न्याय मिळेल का?
माझ्या माध्यमातून मी तीन लक्षवेधी मांडल्या होत्या. एक शिक्षण क्षेत्रातील झालेल्या तत्कालीन शिक्षण उपसंचालक शिवलिंग पटवे यांच्या विरोधातली आणि तत्कालीन राज्यमंत्री आपले आणि त्यांचे नातेवाईक यांच्या संदर्भातली. दुसरी होती नीरज पतसंस्थेची आणि तिसरी अजून एक होती. परंतु एक लक्षवेधी लावली, त्याच्यानंतर दुसऱ्या लक्षवेधीला लॉटरी पद्धतीनं, म्हणजे प्रत्येक वेळी लॉटरी पद्धतीने ते मांडतात, त्याच्यामुळं हिचा नंबर लागला नाही आणि अधिवेशन 2 दिवसांनी संपलं, दुसऱ्या दिवशी संपलं. म्हणून नाही तर या या प्रकरणाचा मी विधानसभेत उहापोह करणार होतो लक्षवेधीच्या माध्यमातून आणि तिथेच मग संबंधितांवर इथं मग यायची, यांना उपोषणाला बसण्याची गरज नव्हती. तिथंच तिथे डायरेक्ट चौकशी आणि गुन्हे दाखल समिती नेमून अशी मी मागणी करणार होतो. यांना आता त्रास सहन म्हणजे सहन करावा लागतोय किंवा यांना पीडा होतोय किंवा यांना बाकी सगळे भागधारक इथे आहे, काही हे आहेत आपले एजंट म्हणजे प्रतिनिधी त्याचे, डेली कलेक्शन वाले, त्यांचा पण सहभाग आहे. ते काका अपंग आहे, त्यांचा हिप जॉईंटचा बॉल गेलेला आहे. अशा माणसाला फसवणं म्हणजे काय? आणि निश्चितच मी या सगळ्या गोष्टीच्या विरोधातच आहे. त्याच्यामुळं सगळी जनताच आहे, त्याच्यामुळं निश्चितच न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आता जे झालं नाही ते झालं नाही पाहिजे, ते झालं पाहिजे.
आम्ही सकाळपासून सर दोघच जण होतो आम्ही.
नीरज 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 पतसंस्था, नीरज अशा पतसंस्था किती घेते ताई,
सकाळपासून 11 वाजतापासून बसलो सर तिथे. हो ना, येतात जातात माहित आहे, पण आता कसं आहे, यांना समजत नाही.
मी तुम्हाला सांगतो.
हा व्यक्ती कोणाजवळ जाणार आहे सर?
नाही, तसं नाही ना, ते पैसा आहे ना तो.
मग.
ही एजंटची एजंटची एक ग्राहक आहे साहेब. असे एक मिनिट.
आता हा ग्राहक तुम्ही आला नाही समोर, ह्या ग्राहक आहेत शिरसगाव पंचायत, त्यांनी शिरसगाव कसब्याच्या, शिरसगाव कसब्याला तिथे त्यांनी
हा कसबा.
दिलं दिलं दोघांच्या
दिलं,
स्टेटमेंट घेतलं ना त्यांचं.
नावाने दिलं.
झालं की नाही दोघांच्या नावाने.
हा, त्यांचं घेतलंय ना स्टेटमेंट, स्टेटमेंट घेतलंय ना त्यांचं.
यांचं कोण घेईल? यांचा रिपोर्टच्या नावाने मी बोलतो 100 त्यांना गुन्हे दाखल.
सर तसं होत नाही ना. 266 जणांच्या FIR करायचं असं यांचं म्हणणं आहे.
बरोबर.
266 जणांच्या FIR कशा होणार?
मग यांचं एकट्याचं कर ना.
सर ऑलरेडी FIR झाली ना. जे एजंट आहे ही काय FIR
कुठं झाले? एजंटची नाही, तो मॅनेजर कुठे आहे? मॅनेजर फरार आहे.
मॅनेजरला यांना सांगितलं तुम्ही तिथं EOW ला जाऊन स्टेटमेंट द्या. तुमचं म्हणणं आहे मॅनेजर आरोपी करायचं, तर तुम्ही तुमचं स्टेटमेंट द्या, त्यानुसार तुमच्याजवळ काही एव्हिडन्स असेल ते पण द्या आणि बाकीचा तपास पोलीस पण करतील. जर एजंट मॅनेजरचा रोल आहे तर मॅनेजरला पण अक्यूज केलं जाईल ना.
नाही, रोल आहे तर मग ते म्हणून राहिलं ना रोल आहे म्हणून.
तर त्यांनी स्टेटमेंट द्यावं ना तसे.
मला सांगा, मॅनेजर कुठला आहे? इथलाच आहे ना अग्रवाल, बरोबर आहे.
मॅनेजर इथला. हो हो
इथला मॅनेजर आहे, इथला एजंट आहे, इथले कस्टमर आहे. ते म्हातारे काका बाबर तुम्ही अपंग,
हो हो ना, हो ना.
ते तर येतही नाहीये इथे. आमच्या इथे येत नाही. ज्यांनी FD घेतली मॅनेजर येत नाही इथं, कोणीच नाही. रिपोर्ट दिल्यानंतर एकही येत नाही सपोर्टला.
मग हे तर कोणी येत नाही इथं.
सर सर्व तपास EOW ला चालू आहे अमरावतीला.
आम्ही कालही फोन लावला त्यांना की इथे या म्हणून, इथे यायला तयार नाही.
आर्थिक गुन्हे शाखा.
आर्थिक गुन्हे शाखेला EOW ला तपास चालू आहे ना
अरे तुम्ही रिपोर्ट घेऊन घ्या ना यांचा. मी तुम्हाला त्या दिवशीच तर म्हटलं मेहत्रे साहेब, हा मुद्दा मी लक्षवेधी मांडली होती.
सर. त्यांचं त्यांचं सर्व स्टेटमेंट घेत
लक्षवेधी फक्त गेली आली नाही याच्यावरती, बाकी काहीच नाही.
सर. यांचे 266 जणांचे नावं घेणार का FIR मध्ये? खातेदार 266 घेतले आणि त्यामध्ये एजंट जे रिकव्हरी एजंट या मॅडम आहे रिकव्हरी एजंट, यांचं नाव FIR मध्ये आहे. आहे का नाही तुमचं नाव?
नाही नाही, माझं नाव नाही.
8 जणांचे नाव आहे ना.
माझं नाव आहेच नाही सर.
ही तक्रार कोणी दिली?
संस्थेची जी बॉडी आहे की नाही, ते 8 जण
8 जणांची त्यांच्या विरुद्ध FIR दाखल केली.
आणि एजंट जे आहे 8 जणांचे नाव घेतले ते 7-8 जण.
माझं नाव आहेच नाही.
त्याच्यात तुझा कोणता होता एजंट?
सर, त्याच्यात ही तक्रार आमची नाही.
दीपेंद्र शेंगार.
ही तक्रार आमची नाहीये ना. कोणत्या एजंटची?
ही तक्रार एजंट आहे ना हा.
कोणता एजंट आहे सर?
रंजना बुरंगे.
एजंट नाहीये ना सर, क्रेडिट मॅनेजर आहे. विचारा, हे परतवाड्याचे लोक आहे.
उद्या चालून तिने मागं घेतली.
म्हणजे त्या बँकेशी संबंधितच आहे ना.
हो ना.
सर, ती मॅनेजरची आई आहे.
मॅनेजरच्या सोबत
सर, ती
मॅनेजरच्या सोबतची आहे. तिने उद्या मागं घेतो म्हटलं, कोर्टात लिहून दिलं तर मग.
आता त्याला पण सांगतो, माझ्याकडे जर एखाद्यानं 302चा गुन्हा दाखल केला तर माझ्या त्या गुन्ह्यात जर फिर्यादी आरोपी असला तर मी फिर्यादीला अटक नाही करत का? फिर्यादीला अटक नाही करत का?
माझं मला
त्याचा जर रोल असला तर यांचं जर म्हणणं असेल हे बुरंगे आरोपी आहे तर या बुरंगेला पण मी अटक करणार.
आपण यांची
हो ना, मग यांचा रिपोर्ट घ्या ना तुम्ही तेव्हाच ना.
FIR दाखल झाली, मला इन्व्हेस्टिगेशनचे पूर्ण पॉवर भेटले ना.
हो साहेब, ऐका तुम्ही. हो साहेब, तुम्ही बोलून आले, हे सर दादा पण बरोबर बोलणार. तुम्ही रिपोर्ट कोणाचा पण घेऊ शकता ना. कोणी आला तर तुम्हाला रिपोर्ट घेऊ शकता.
सर, पण त्यांच्यावर काही कारवाई
कोणी तुमचं मान्य घ्या आणि सांगा ना, तुम्हाला कोणी असू दे ना तो.
ही FIR सर्व तज्ञांचे मत घेऊनच FIR दाखल झालेली
हे मॅनेजर आहे ना, मॅनेजरची हे आहे ना, ते क्रेडिट मॅनेजर आहे ना, ते आई आहे म्हणते आई.
हो.
आता हे खातेदार आहे किंवा हे आहे, यांची तक्रार घ्या तुम्ही, त्यांना एक ओसी द्या बस. त्यांचं म्हणणं काहीच नाही आहे दुसरं.
त्यांना घेतलंय ना.
तुम्ही काय करून आले असं म्हणजे तुमचं बरोबर असेल तरी पण त्यांचंही बरोबर आहे ना.
सर, मी FIR तज्ञाचं मत घेऊनच केली ना.
आणि तिसरे ग्राहक आता कंप्लेंट जे दिली तिने
त्यांचा रिपोर्ट घे पण घेत नाही जसं तुम्ही ते उपोषणाला ठाम आहे.
काय यायचं म्हणणं आहे, आता हे साहेब शिरसगाव पोलीस स्टेशनला त्या ताईनं दिली, असंच हे इथं देऊन राहिले तुम्ही.
मग द्या ना तुम्ही, मी रिसिव्ह देऊन देतो ना तुम्हाला, देतो ना रिसिव्ह देऊन देतो ना मी.
पण तरी पण त्यांच्यावर कारवाई झाली ना. ते तर
सेपरेट दाखल नाही होणार.
करून देणार.
सेपरेट FIR पुन्हा पुन्हा नाही दाखल होणार.
अरे इथे क्लब करा ना.
या ताई, या एक मिनिट आहे. या ताईनं जे दिलंय शिरसगाव कसब्याला, असं यांना काय लिहून द्यायचंय ते द्या म्हणा, मी यांना रिसिव्ह देतो.
त्यांनी तिथे दाखल केलं
हो सर, पण त्यांच्यावर अजूनही कारवाई काहीच नाहीये.
आणि तुम्ही थोडस कसं म्हटलं म्हणते की
ही फरार आहे दीप्ती गुलाबशे आणि याच्यावरही काही कारवाई नाही अजून आणि तो इथे आलाही नाही.
आता तुम्ही पुन्हा पुन्हा आले तर डोळ्याला मारी.
सर स्टॅम्प यायची.
परतवाड्याचे मालक आहे, त्याला चेक दिला होता, तो चेक बाउन्स झाला.
किशोर भाऊ बोलला नाही, किशोर भाऊ बोलला
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. मी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे का?
मी पहिल्यापासून सांगतोय, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर EOW ला आहे. तुमच्याजवळ जे काही इव्हिडन्स आहे ते सर्व इव्हिडन्स EOW च्या ऑफिसरला द्या, त्यानुसार पुढचा तपास होणार.
आणि आम्ही तिथं गेलो, आम्ही तिथं गेलो, त्याने नाही घेतला तर?
येते
हे लिहून देणार आहे का तुम्ही?
कसे माझ्याजवळ द्या, मी पाठवतो.
हो सर, हो सर, हे लिहून देणार आहे का ते तुम्ही बोलले? त्यांना
काय
तुम्ही असं लिहून द्या मग.
लिहून देणार आहे का सर?
कसं
जे तुम्ही आता बोलले ते लिहून देणार आहे का?
लिहून नाही, मी रिसिव्ह देतो ना तुम्हाला. तुम्ही सर्व द्या ना लिहून मला, काय काय द्यायचंय ते.
अच्छा, रिसिप्ट द्या. अच्छा, त्यांना सर्व लिहून द्या आणि ते लिहून
हो, काय म्हणणं आहे?
मग अशी तक्रार घ्या ना आमची, अशी दिली ना, अशी तक्रार घ्या ना
देतो. हो, अशी तक्रार घ्या ना तुम्ही त्यांची लिहून देणार त्यांना.
FIR एकच होत असते.
FIR एकच असते, होत असते म्हणजे तुमच्या लक्षात नाही मिळालं.
सर. सर, यायचं पैशाचा खोड वेगळा आहे, आमचा पैशाचा खोड वेगळा आहे ना. मग
मी कसा वेगळा सांगा बरं मला.
याच्यात पण तुम्ही पैसे किती आहे सर आणि आमचे पैसे पा किती आहे सर त्याच्यात. जबकि EOW ला तिला तपासणीमध्ये सांगितलं की 80,000 माझ्याकडे जमा होते चेतन अग्रवालनी.
मरणार आहे का हे? आदल्या दिवशी आले होते ना तुमच्याकडे.
अहो सर, FIR मी त्याला सहकार्य व्हायसाठीच केली ना आपण FIR.
मी काय म्हणतो, बुरंगेच्या नावाने का केली, यांच्या नावाने का नाही केली?
इन्व्हेस्टिगेशन आपण कशासाठी करतोय? इन्व्हेस्टिगेशन आपण कशासाठी करतोय? यांना सर्वसामान्य जनतेला न्याय भेटायसाठीच करतोय.
अरे
आणि हे जे काही FIR झाली हे तज्ञाचं मत घेऊनच झाली, तज्ञाचं मत घेऊनच FIR घेतली ना
माझं काय म्हणणं आहे, मग कशाला उपोषणाला बसले असं नाही? त्यांचं समाधान झालं नाही, करू शकले नाही तुम्ही.
सर. यांचं समाधान
यांच्या 11 ते 6 वाजेपर्यंत जर हे बसले होते तुमच्याजवळ आदल्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी FIR बुरंग्याच्या नावानं फाटते.
सर, तज्ञाचं मत घेऊनच.
हे ह्या कोणत्या तज्ञाचं मत आहे? हे कोणत्या तज्ञानं सांगितलं की बुरंगेच्या नावानं घ्या आणि याच्या नावानं घेऊ नका म्हणून? ते कोणते तज्ञ होय ते आणा इकडे.
मग तर ठीक आहे, ठीक आहे सर. सर, तज्ञानं सांगितलं ठीक आहे. आम्ही तुमच्याकडे आलो होतो ना, तुम्ही काय म्हटलं, यांचं बयान नोट करा, गुन्हे दाखल करा, EOW आणलेला आहे म्हटलं सर तुम्ही. मग थांबा सर, ऐका पहिले माझी नाही ना सर, एक मिनिट ऐका.
हो ना, मग मी घेतलं ना. FIR झाली का नाही झाली? एक मिनिट ऐका, तुमचं जे मॅटर आहे त्या मॅटर संदर्भात इथं FIR झाली का नाही?
अरे सर, तुम्ही ऐका ना.
अरे बाबा, रिपोर्ट तू दिला काय, मी दिला काय, का यांनी दिला काय? FIR दाखल केली का नाही?
बरं, त्यांचा रिपोर्ट घ्या तुम्ही आता.
आता हे जर म्हणत असतील की प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल रिपोर्ट घ्या, असं होईल का सर?
त्यांना
असं कसं होणार?
ते आहे ना दादा बसलेले आहे ना समोर, आता ते बोलतील ना, तुम्ही कशाला जीव खपवून राहिले?
त्यांचं म्हणणं आहे प्रत्येकाची रिपोर्ट द्या वेगळी, असं कसं होईल?
प्रत्येकाची नाही ना, जे रिपोर्ट दिली त्यांचं तर घ्या.
त्यांचं असं म्हणणं आहे, आदल्या दिवशी आम्ही आलो होतो, 11 ते 6 पर्यंत बयान दिले, पण हा बुरंगेच्या ऐवजी यांच्या नावानं का नाही फाडला रिपोर्ट?
मी तेच सांगितलं त्यांना, जे काय म्हण सर, त्यांना जे काय सांगायचंय ते सर्व द्या ना म्हणा माझ्याजवळ, मी रिसिव्ह देतो ना.
अरे बुरंगे याचं उत्तर द्या ना तुम्ही. बुरंगेला का, बुरंगेच्या नावानं का फाडली रिपोर्ट?
अहो सर, ती पण त्या बँकेशी रिलेटेड आहे, आहे का नाहीये?
हे आधी आलते ना, हे आधी आले होते ना.
मला EOW कडून आदेश आला, त्या आदेशानुसार.
हा.
मिनिटं मला थोडं
तुम्ही हे बुरंग्याचं मॅटर मधात आणून तुम्ही
सर सर प्रवीण भाऊ
हे ना जे जे बयान तुम्हाला नोंदवलं गेलं होतं नावाने तुम्हाला
हा, त्याचं काय झालं?
आताही त्यांना मी
त्यांना त्यांना त्याच्यावर विश्वास नाही. हे बुरंग्याचं नाव आलं कुठून?
आम्हाला आमच्या नावाचे FIR का बरं भेटलं?
बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, एक साहेब.
अरे ते बँकेशी रिलेटेडच आहे सर.
अरे पण ते
त्यांनी पाहिजे आम्हाला. ते शेवटी आले, आम्ही महिनाभरपासून पाणी भरून राहिलो होतो, त्याचं काय झालं?
2 महिने पहिले
मला त्या गुन्ह्याचा अगोदरचे आयो जे होते त्यांच्याशी बोलूनच मी सर्व केलं ना. मी केव्हा केलं? आमचं सर्वांचे प्रयत्न काय?
ते बुरंगे शेवटी आली, एका दिवसात तिची FIR घेतली.
हे फक्त
आम्ही सगळ्यात पहिले FIR द्यायला आलो.
आणि सर सर
पहिले तर गुन्हा दाखल करायचा.
सर सर तिने रिपोर्ट नाही दिला, मी सांगतो.
एक मिनिट ऐका.
तुम्ही तुमची रेकॉर्डिंग आहे, सांगतो ना. यांनी फोन लावून तिला बोलावलं, रिपोर्ट दे.
प्रकारे
ए बाबू, तू मत बोले, तू मत
सांगितलं ना सर
यांना सगळ्यांना सहकार्य करणं
बोले,
यांनी दिलं ना हिनं.
तू मत बोले ना, मैं बोल रहा हूँ.
याची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. त्या मॅडमनं यांनी बोलावलं तिला रिपोर्ट दे म्हणून.
आणि आम्ही एवढे सगळे गोळा झालो. साहेबांनी आम्हाला म्हटलं की तुम्हाला 11 वाजता तुमची FIR मिळून जाईल. झालंच नाही. आम्हाला आमच्या नावाची FIR द्या ना तुम्ही.
आम्ही दिलं ना सर, म्हणून दिलं ना तुम्हाला.
कॉपी दिली, FIR ची कॉपी संध्याकाळी कॉपी देणार ना. तुम्ही यांना कॉपी दिली नाही.
मैं सवेरे से बिठा के रखे उसको शाम तक के.
महत्वाचे मुद्दे यायला पाहिजे.
2 मिनिटात गायब झालं सगळं. दुसऱ्या दिवशी यायची साथ घेतली.
सर्व मुद्दे आल्यानंतरच मी FIR घेणार ना. सर्व मुद्दे आले.
हा,
हे कोणाला देऊ पण?
याला द्या ना, टिपेंद्रला द्या ना.
तुम्ही एक काम
निश्चित तर मोठी तुमचं संभव दारव्याची आहे, पुण्याची आहे, घोटाळे आहे, घोटाळे भरपूर आहे चिटफंडचे. हो ना मग.
फायदा नाही.
माळवेश तुला आपणास याद्वारे कळवण्यात येते की पोलीस स्टेशन Achalpur दाखल अपराध क्रमांक 250/2025, कलम 316 5, 318 12, 318 च्या 3 5 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 5 भारतीय संरक्षण अधिनियम 1995चे गुन्ह्याचे तपासात आपण दिलेली तक्रार तसेच इतर सर्व खातेदार व इतर लोकांचे तक्रारी व त्यांचे पुरावे सदर दाखल गुन्ह्यात संलग्न करण्यात येऊन गुन्ह्याचा पुढील तपास करण्यात येईल. आपणास करिता आपणास कळविण्यात येत आहे. हं? झालं का समाधान?
तुमच्याजवळ FIR ची कॉपी बोलावून घ्या, यांच्याजवळच द्या ना.
आता थोडासा काय करायचं, नारळ पाणी करून. ठीक आहे.
नाही बोलतो.
नारियल पाणी बुलायले ते समीर आवाज दे का ते.
ते आपले त्या दिवशी आलेले होते ते. रेड्डू काय? राजू राजू राजू.
चाबी दे, चाबी द्या बरं, द्या बरं पेन तो.
अंगावर होतं.
बँकेचा कर्मचारी कोण आहे? हा कोण होता?
हा ग्राहक राजा कुठं आहे? ग्राहक ग्राहक.
थोडा मागे मागे होऊन दे बरं. सर्व सर्व मागे मागे सर्व
मागं मागं.
एक मिनिट.
पाणी पिऊन गेलं ते.
कोणत्या भरोशावर सोडवलं?
आमदार प्रवीणजी गाडगे साहेब आले होते आणि सर्व मागण्या मंजूर करून आम्ही आणि लेखी स्वरूपात देखील दिलेलं आहे की तुमचा गुन्हा आम्ही दाखल करू. चौकशी EOW दिलेली आहे. त्यांनी लेखी मला दिलेलं आहे. पोलीस स्टेशन achalpur यांनी मला लेखी दिलेलं आहे. त्या कारणास्तव मी प्रवीण जेटलीचे आमदार आहे त्यांच्या हाताने हे घेऊन मी आता उपोषण सोडलेलं आहे, कारण त्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं आहे. SDM साहेब देखील आलेले होते, सर्वजण आलेले होते, त्यांच्या सोबत आम्ही उपोषण सोडलेलं आहे.